दोन मर्सिडीज द्या आणि मंत्रिपद घ्या, दोन मर्सिडीज द्या आणि मंत्रिपद घ्या, अशी कार्यपद्धती उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होत होती किंवा होत आहे, असा गंभीर आरोप एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नीलम गोऱ्हे यांनी लावलेला आहे. या आरोपानंतर राजकीय वातावरण महाराष्ट्रातील, आपल्या राज्यातील राजकीय वातावरण अतिशय तापलेलं आहे. अतिशय गंभीर असा हा आरोप लावलेला आहे. आता यात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीलम गोऱ्हे यांनी जो आरोप लावलेला आहे, ज्या व्यासपीठावरून लावलेला आहे, ते व्यासपीठ म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. अशा व्यासपीठावरून राजकीय गोष्टी करणं, राजकीय आरोप करणं हे अत्यंत चुकीचं. हा भाग वेगळा, हे सत्य आहे की असत्य आहे, खरंच मर्सिडीज देऊन मंत्रिपद घेता नाही घेता तो भाग सगळा वेगळा, परंतु अशा व्यासपीठावरून राजकीय भाषा, राजकीय आरोप लावणं हे अत्यंत चुकीचं. आता आपण संपूर्ण विषय बघूया. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिवस तिसरा, त्या ठिकाणी त्या कार्यक्रमात नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर आरोप केला. त्या म्हणाल्या, दोन मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळायचं, असा आरोप त्यांनी केला. आता या वक्तव्यानंतर त्यांच्यावर टीका होतीये, सर्व बाजूने टीका होतीये, आंदोलनं होत आहे, त्यांचे पोस्टर फाडले जात आहे, त्यांच्या विरुद्ध गंभीर अशा टीकासुद्धा होत आहे. आता त्यांच्या या वक्तव्यानंतर संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया दिली. संजय राऊत म्हणाले, 4 वेळा आमदार केला आहे, उपसभापती केला आहे, त्यांनी 8 मर्सिडीजच्या पावत्या द्याव्यात, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. आता या संपूर्ण घटनेवर, या संपूर्ण वादविवादावर स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, ठीक आहे, मर्सिडीज दाखवा, जाऊ द्या, ही सगळी गया गुजऱ्या लोकांकडे मी लक्ष देत नाही. महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं मात्र केलेलं आहे. मर्सिडीज देणारे, आरोप करणारे त्यांना म्हणावं लाडक्या बहिणीचे पैसे का मिळत नाही ते बघावं, अशी प्रतिक्रिया स्वतः उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. आता वातावरण तापल्यानंतर राज्यामध्ये भरपूर टीका झाली, भरपूर आंदोलनं झाली. हे संपूर्ण बघता नीलम गोऱ्हे यांनी त्यांच्या वक्तव्यावर सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या, माझ्या आमदारकीसाठी राऊतांनी प्रयत्न केलेले आहे, मी काही दिलं नाही, पैशाचे व्यवहार सुद्धा केलेले नाही. मी आमदार झाल्यावर पक्षानं एकही रुपया मागितला नाही, त्याबद्दल मी बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांची ऋणी आहे.
पण इतरांबद्दल असं घडलं असं काही लोक सांगतात, असं वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी करून त्यांच्या पहिल्या वक्तव्यावर सावरासावर किंवा पडदा टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आता थोडक्यात नीलम गोऱ्हे यांची जर आपण कारकिर्दी बघितली, मिळालेल्या माहितीनुसार जर बघितलं तर 2002 आपण बघताच आहे, 2002, 2008, 2014 व 2020 4 वेळा नीलम गोऱ्हे आमदार राहिले आहेत. पुढे 2010 साली प्रवक्ता व 2011 साली उपनेत्या त्या राहिले आहेत. तसेच 2020, 2019 उपसभापती व तसेच 2022 पासून त्या आजपर्यंत सभापती आहेत. आता त्यांच्या या वक्तव्यानंतर नक्कीच राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेते किंवा जनता नाराज झाली आहे, नक्कीच नाराज झाली आहे. त्यावर गिरीश महाजन यांचं सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. गिरीश महाजन म्हणतात, नीलमताई जुन्या कार्यकर्त्या आहेत, त्यांच्या बोलण्यात तथ्य असेल, त्याच्याशिवाय त्या बोलणार नाहीत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आता हे व्यासपीठ नक्कीच राजकीय व्यासपीठ नव्हते, त्यामुळे संयोजक यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं होतं. तर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मुख्य आयोजक संजय नहार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, राजकीय टीका करायला नको होती, तुम्हाला टीका टिप्पणीसाठी बाहेर व्यासपीठ उपलब्ध असतात, असं वक्तव्य त्यांनी केलं. आता नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यानंतर नक्कीच वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. काही पाठिंब्याच्या प्रतिक्रिया म्हणू शकतात, काही निषेध. तर नक्कीच यावर पुढे काय घडतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच हे सत्य आहे का? ही संपूर्ण जी घटना किंवा त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की मंत्रिपदासाठी मर्सडीज, 2 मर्सडीज दिल्या की मंत्रिपद मिळतं, हे वक्तव्य त्यांचं योग्य असेल का? यात तथ्य असेल का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. कमेंट मात्र नक्की करा. हे संपूर्ण वक्तव्य सत्य आहे की असत्य, कमेंट नक्की करा. धन्यवाद.